Hello friends, M P S C rulers idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश आज नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर अजून नवीन असाल किंवा चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. तर चला सुरू करूया आपण आपल्या व्हिडिओला. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई सवलतची थकबाकी दिली जाते. ही थकबाकी चौतीस हजार कोटींहून अधिक आहे, जी कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात थांबवण्यात आली होती. आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक या अठरा महिन्यांच्या थकबाकीची मागणी सातत्याने करत असून याबाबत संसदेतही प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. कोविड महामारीच्या काळात जानेवारी दोन हजार वीस ते एक जुलै दोन हजार वीस आणि एक जानेवारी दोन हजार एकवीस या तीन टप्प्यात महागाई भत्ता देणे बंद करण्यात आले होते. महागाई महामारीमुळे निर्माण झालेल्या आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला होता. सरकारचे चौतीस हजार चारशे दोन कोटी रुपये वाचले. महामारीच्या काळात सरकारने तीन टप्प्यातील हप्ते भरणे थांबवून चौतीस हजार चारशे दोन कोटी रुपयांची बचत केली होती. त्यावेळच्या आर्थिक अडचणींना तोंड देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. महाभार महामारीच्या काळात आर्थिक स्थिरता राखण्यासाठी सरकारने ही रक्कम वापरली. तर आता कर्मचाऱ्यांची मागणी काय आहे? तर केंद्रीय कर्मचाऱ्यांची राष्ट्रीय परिषद आणि इतर संघटनांनी अठरा महिन्यांच्या थकबाकीची मागणी ठळकपणे मांडली आहे. यावर्षी जूनमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा तिसरा कार्यकाळ सुरू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी पुन्हा आपल्या मागण्या सरकारसमोर मांडल्या. प्रमुख मागण्यांपैकी अठरा महिन्यांच्या थकबाकीशी संबंधित आहे. साथीच्या रोगामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीवर परिणाम झाला असून आता देशाची आर्थिक स्थिती सुधारत असल्याने सरकारने ही थकबाकी द्यावी, असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे.